नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मस्त अशी नॉनव्हेजची रेसिपी घेऊन आलेली आहे. बऱ्याचदा आपल्याकडे टाईम नसतो आणि आपल्याला नॉनव्हेज हे बनवायचं असतं आणि घाईच्या वेळेत आपल्याला पटकन असं mutton pulao कसा बनवता येईल ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी घरात अवेलेबल साहित्यात आपण टेस्टी असा mutton pulao बनवू शकतो. जास्त साहित्य नाही आणि आपल्याला जास्त टाईमही या ठिकाणी लागणार नाही. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी आपली डिश तयार होणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला मटण घ्यायचं आहे. मटण हे मी अर्धा किलो घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते बॉईल करून घ्यायचं आहे. बॉईल करताना आपल्याला या ठिकाणी एक छोटा कांदा, त्यानंतर लसूण आणि आलं अगदी बारीक चॉप करून घ्यायचं आहे. आता आपण याला बॉईल करणार आहोत, तर त्याआधी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. त्यानंतर लगेचच आपण कांदा, लसूण आणि आलं यामध्ये घालून घेणार आहोत. हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आलं लसणाने आपल्या आळणी पाण्याला टेस्ट ही खूप छान येते, त्यामुळे आपल्याला कांदा, लसूण आणि आलं अवश्य घालायचं आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये मटण घालून घेणार आहोत. मटण घातल्यानंतर आपल्याला जवळजवळ सात ते आठ मिनिटं तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. आपल्या मटणाला टेस्ट छान यावा यासाठी या ठिकाणी मी दीड चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घातल्याने मटणामध्ये चव उतरते आणि मटण खायला टेस्टी लागतं. आता आपल्याला तेलामध्ये पाच ते सात मिनिटं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि हे परतवायचं आहे. बघा, पूर्णपणे हे परतवून झालेलं आहे. झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनिटं मस्त अशी दणदणून वाफ काढून घेणार आहोत, जेणेकरून सर्व एकजीव होतील आणि मटण हे टेस्टी होतं. तोपर्यंत आपण या ठिकाणी पुलावसाठी भरपूर असा लसूण, आलं आणि हिरवी मिरची घेतलेली आहेत. या ठिकाणी आपल्याला जास्त काही मसालेही वापरायचे नाही. त्यानंतर तीन मोठे कांदे उभे कट करून घेतलेले आहे आणि एक टोमॅटो कट केलेला आहे. टोमॅटो घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरीचं आपण वाटण करणार आहोत. या ठिकाणी आपलं मटणही छान असं वाफवलं गेलेलं आहे. बघा, या ठिकाणी मी पाणी घातलेलं नाही. पाच ते सात मिनिटं वाफ काढून घेतलेली आहेत, जेणेकरून तेलामध्ये मटण हे छान असं शिजल्या जातं आणि मटणाची टेस्ट ही छान लागते.
आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. या ठिकाणी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आपल्याला सूप किती बनवायचं ते आपल्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि दोन ते तीन शिट्टी आपण काढून घेऊ. मटण हे तुमचं ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी शिट्टी काढायची आहे. बऱ्याचदा कवळं मटण असलं तर दोन शिट्टी पुरेशा होतात. त्यानंतर या ठिकाणी आपण खडा मसाला घेतलेला आहे. दोन तेजपान, दोन दालचिनीचे तुकडे, एक मोठी इलायची, मिरे, लवंगा घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठा चमचा शहाजिरे घेतलेले आहे आणि हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीरीचं वाटण करून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपलं मटणही बॉईल झालेलं आहे. तीन शिट्ट्या काढून घेतल्या होत्या. कुकर थंड झाल्यावर आपण व्यवस्थित मटण शिजलं आहे का नाही चेक करून घ्यायचं आहे. आपलं मटण हे व्यवस्थित असं शिजल्या गेलेलं आहे. आता ते एका भांड्यात आपण काढून घेऊ. आपण हा पुलाव कुकरमध्येच बनवत आहोत, त्यामुळे तो अगदी पटकन तयार होणार आहे. त्याच कुकरमध्ये आपण या ठिकाणी साजूक तूप घातलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तेलाचाही वापर करू शकतात, पण या साजूक तुपात पुलाव जर केला तर तो खायला टेस्टी लागतो. त्यामुळे या ठिकाणी मी चार मोठे चमचे साजूक तूप आणि दोन चमचे तेल वापरलेलं आहे. यामध्ये जिरे घातलेले आहे आणि एक मोठा चमचा शहाजिरे घातलेले आहेत. खडा मसाला हा सर्व तेलामध्येच घालून घ्यायचा आहे. दोन मिनिटं व्यवस्थित असा परतवून घेऊ. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदाही आपल्याला चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत परतवायचा आहे. यामध्ये मी अख्खा लसूणही घातलेला आहे. पुलावमध्ये असा लसूण घातला तर तो खायला खूप टेस्टी लागतो, त्यामुळे या ठिकाणी मी अख्खा लसूणही घालून घेतलेला आहे. कांदा परतून होतो तोपर्यंत आपण या ठिकाणी तांदूळ हे स्वच्छ धुवून घेऊ. या ठिकाणी मी बासमती राईस घेतलेला आहे. साधारण अडीच वाट्या या ठिकाणी राईस आहेत. आपला कांदाही परतवून झालेला आहे. आता आपण यामध्ये एक टोमॅटो कट करून घातलेला आहे. त्यानंतर लगेचच आपण या ठिकाणी हिरवी मिरची, लसूण, आल्या, कोथिंबीरीचं वाटण घालणार आहोत. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दोन मिनिटं तेलामध्ये छान असं परतवायचं आहे.
आपला मसाला हा परतवून झालेला आहे. आता आपण यामध्ये बॉईल मटण घालून घेणार आहोत. मटणही आपल्याला मसाल्यामध्ये पाच ते सात मिनिटं परतवायचा आहे, जेणेकरून सर्व मसाला हा मटणामध्ये मुरला जाईल आणि मटण खायला टेस्टी लागेल. जर तुम्ही व्यवस्थित परतवला नाही तर तुमच्या मटणाला चवही व्यवस्थित येत नाही, त्यामुळे पुलाव खायलाही टेस्टी लागत नाही. या ठिकाणी मी तीन चमचे शाही बिर्याणी मसाला वापरला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद वापरली आहे आणि एक चमचा धनाजिरा पावडर. जेवढी वाटी तुमचे तांदूळ असेल तेवढे वाट तेवढे चमचे तुम्हाला या ठिकाणी शाही बिर्याणी मसाला हा वापरायचा आहे. या ठिकाणी मी तीन चमचे मसाला वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, बॉईल करतानाही आपण मीठ घातलेलं आहे. या ठिकाणी मी आता तीन चमचे मीठ घातलेलं आहे. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून पाच ते सात मिनिटं मसाल्यामध्ये मटणाला एक वाफ काढून घेऊ. बघा, मस्त अशी वाफ आपली बसलेली आहेत. साधारण सात मिनिटांनंतर मी झाकण खोललं होतं. मटण छान मसाल्यामध्ये मुरल्या गेला आहेत. आता आपल्याला या ठिकाणी तांदूळ हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तांदूळही आपल्याला पाच ते सात मिनिटं परतवून घ्यायचे आहे. तुम्ही या ठिकाणी मटण तांदूळ जेवढे छान तेलात परतवाल तेवढा तुमचा पुलाव हा खायला टेस्टी होतो. त्यामुळे परतवताना बिलकुलही निष्काळजीपणा करू नका. या ठिकाणी आपल्याला अगदी वेळ देऊन या ठिकाणी ही गोष्ट करायची असते. त्यामुळे पाच मिनिटं आपल्याला तेलामध्ये तांदूळ हे परतवायचे आहेत. जर तुम्ही लगेच पाणी घालून दिलं तर ते चवीला चांगलं होत नाही. बघा, पाच मिनिटांनंतर मस्त असा आपला तांदूळ परतल्या गेलेला आहे. आता आपण यामध्ये जे मटणाचं सूप होतं ते वाटीने मोजून यामध्ये घालणार आहोत. अडीच वाट्या तांदूळ आहे तर आपल्याला या ठिकाणी पाच वाट्या पाणी घालायचं आहे. तर जर तुमचं सूप कमी असेल तर तुम्ही पाणी हे वरनं गरम करून घालू शकता. या ठिकाणी माझं सूप हे अगदी व्यवस्थित झालं होतं, त्यामुळे या ठिकाणी मला वरनं पाणी घालायची गरज पडली नाही. त्यानंतर आपण झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला जास्त शिट्टी काढायची गरज नाही. दोन शिट्टीत आपला राईस अगदी व्यवस्थित शिजला जातो आणि पाणी जर तुम्ही अगदी प्रमाणात टाकलं तर तुमचा राईस हा अगदी मोकळा सुटसुटीत तयार होतो.
बघा किती छान असा मोकळा सुटसुटीत आपला पुलाव हा तयार झालेला आहे. सुटलं ना तोंडाला पाणी आणि करायलाही सोपा, तर तुम्हीही नक्की करून बघा. mutton pulao अगदी कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारा आहे आणि चवीला तर एक नंबर लागणारा आहे. तर तुम्हाला ही मटण पुलावची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला रेसिपी रिलेटेड शिवाय माझे ब्लॉगही मी तुम्हाला अपलोड करत असते, तर तेही तुम्हाला बघायला मिळतील. तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओची मदत होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.